आणि आता शेतकऱ्यांच्या संदर्भातली एक महत्त्वाची मोठी बातमी. पिक विमा कंपन्यांना औरंगाबाद खंडपीठानं दणका दिलाय. नुकसानानंतरही विम्याचा लाभ का दिला नाही खुलासा करण्याचे आदेश कोर्टानं दिलेत. ऑल इंडिया किसान सभा आणि इतर शेतकऱ्यांनी ॲडव्होकेट अनिल गायकवाड यांनी याचिका दाखल केली होती आणि त्याच संदर्भातल्या सुनावणी दरम्यान पिक विमा कंपन्यांना औरंगाबाद खंडपीठानं हा दणका दिलेला आहे. तसंच नुकसानानंतरही विम्याचा लाभ का दिला नाही या संदर्भातले खुलासा करण्याचे आदेशही जारी केलेत. मोहसिन शेख आपल्या सोबत आहेत, अधिकची माहिती जाणून घ्यात. मोहसिन, आता कोर्टानं नेमके काय आदेश दिलेत?
ऋतुजा, हे सगळं प्रकरण बीड जिल्ह्यातील आहे. दोन हजार वीस साली खरीप पिकाचा शेतकऱ्यांनी पीक विमा काढला होता आणि बीड जिल्ह्यातील सतरा लाख शेतकऱ्यांनी सातशे एकोणनव्वद कोटी रुपयांचा हप्ता कंपनीकडे भरला होता. मात्र जेव्हा ही सगळी नुकसान भरपाई द्यायची होती त्यावेळेस फक्त वीस हजार शेतकऱ्यांना तेरा कोटी चौपन्न लाख रुपयांचा विम्याचा लाभ मिळाला होता. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांना डावललं गेलं होतं आणि या सगळ्या प्रकरणात शेतकरी आणि किसान सभा यांनी औरंगाबाद खंडपीठात धाव घेतली होती आणि या सगळ्या प्रकरणात खंडपीठाने महत्त्वाचे आदेश दिलेले आहे. नुकसानीनंतरही विम्याचा लाभ का दिला नाही याचा खुलासा करण्याचे आदेश आता विमा कंपन्यांना दिलेला आहे. विशेष म्हणजे ह्या सगळ्या पंचनाम्यानुसार शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याचे निर्देश कृषी आयुक्त आणि राज्य शासनाने देखील कंपनीला दिले होते. मात्र या सगळ्या आदेशाकडे कंपनीने दुर्लक्ष केलं होतं आणि त्यामुळेच हे सगळे शेतकरी न्यायालयात पोहोचले आणि आता न्यायालयाने हा महत्त्वाचा निर्णय दिलाय. त्यामुळे या सगळ्या प्रकरणात आता विमा कंपनीची भूमिका काय असणार आहे आणि नेमकं काय खुलासा करतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र जर न्यायालयाच्या या आदेशानंतर या शेतकऱ्यांना जर नुकसान भरपाई मिळाली तर हे महत्त्वाची घडामोड असेल.
हो, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.